Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज तासगाव. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तासगाव नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन जोरदार अलर्ट झालंय. निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्था राहावी यासाठी पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. 2 पेक्षा अधिक गुन्हे दाखल असलेल्या 50 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार आहे. तासगावचे पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांनी पत्रकार परिषदेतून ही माहिती दिली आहे.
तासगाव नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने तासगाव पोलीस स्टेशनतर्फे पोलीस स्टेशनमार्फत माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाने गेल्या 10 वर्षामध्ये निवडणुकीमध्ये ज्या गुन्हे दाखल आहेत त्यातील आरोपींच्यावरती प्रतिबंधक कारवाई केली जाणार आहे. तसेच 2पेक्षा जास्त जे गुन्हेगारांच्यावर गुन्हे दाखल असतील त्यांच्यावरसुद्धा प्रतिबंधक कारवाई करण्यात येणार आहे आणि 10च्या आसपास लोकांना तडीपारीचे प्रस्ताव आम्ही पाठवणार आहे. निवडणूक शांततेमध्ये पार पडेल याबाबत काही शंका नाही.
Geo Marathi, ते धडक ते धडक.